विधानसभा लढवू इच्छितो आणि विधानसभेसाठी माझी देवराज मित्रमंडळाची माझी ताकद आहे. गेली 25 वर्षापासून आम्ही देवराज मित्रमंडळात आम्ही काम करतो. माझे सर्व सवंगडी या विधानसभेसाठी यावेळी लढायला तयार आहेत सगळे. प्रत्येक गावागावामध्ये आम्ही शाखा आमच्या आहेत. प्रत्येक गावामध्ये आमची बूथ कमिटी पूर्ण नेमलेले आहेत. आम्ही विधानसभेची तयारी आम्ही पूर्णपणे आम्ही केलेली आहे. आम्हाला कुठल्याही पक्षाने तिकीट दिलं तर आम्ही सहजरित्या निघू शकतो, परंतु पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर आम्हाला विधानसभेला आम्ही लढवणार आहोतच, पण आम्ही थोडी आमची आमची मित्र लोकांना थोडी ताकद लावावं लागेल आणि हे कार्यकर्ते माझी ताकद लावणार आहेतच. यावर्षी विधानसभा आम्ही लढवणार, म्हणजे लढवणार.
साहेब हे चार वेळेला विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांनी कौतुकास्पद मतं घेतलेली आहेत, 40,000, 50,000 पर्यंत मतं घेतलेली आहेत. परंतु माननीय प्रियांकाजी गांधींनी एके ठिकाणी भाषण केलं होतं. भाषणामध्ये त्या म्हणाल्या होत्या कि मैंने इस देश को मेरी दादी माँ दी, मेरे पिताजी दिए, मगर इस देश ने हमें क्या दे दिया? तो हमारे दादाजी के और हमारे पिताजी के तिरंगे में लपेटे हुए शव हमें दे दिए. उनके इन वाक्य से हम भावुक होकर हम कांग्रेस में प्रवेश करना चाहते हैं, मगर कांग्रेस पक्ष ने हमको टिकट भाऊ को देना, ये उनका भी एक कर्तव्य होता है. अगर कांग्रेस ने भाऊ को टिकट दे दिया तो देवानंद जी भाऊ को, तो इस तुळजापुर तालुके के आमदार देवानंद भाऊ के अलावा दूसरा कोई हो ही नहीं सकता. अगर यहाँ के राणा जगदीश सिंह पाटिल पहले आमदार है, अगर उनको यहाँ से गिराना होगा तो देवानंद जी भाऊ रोचकरी साहब को ही टिकट देना पड़ता है. ऐसे हमारे कांग्रेस पार्टी को विनंती है, रिक्वेस्ट है.
भाऊंच्या देवराज मित्रमंडळामध्ये गेल्या 25 वर्षापासून काम करतोय. देवानंद भाऊ हे गोरगरिबांचे कैवारी आहेत, गुंडांचे गुंड आहेत. या तुळजापूर तालुक्यामध्ये या असणाऱ्या समाजकार्यामध्ये देवानंद भाऊ सारखा नेता या तुळजापूर तालुक्यामध्ये दुसरा नाही. आमदार नसताना, कसलंही पद नसताना आज देवानंद भाऊंचे जवळजवळ 70 ते 80 हजार कार्यकर्ते या तुळजापूर तालुक्यामध्ये आहेत. आणि देवानंद भाऊ पहिल्या वेळेस उभारले होते, निवडणुकीला उभारले होते, त्यावेळेस त्यांचा निसटता पराभव झाला. मात्र अशी तयारी यावेळेस केलेली आहे की या ठिकाणी 70 ते 80 हजार कार्यकर्ते देवराज मित्रमंडळाचे आहेत. जर करता महाविकास आघाडीमधून देवानंद भाऊंना जर या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर निश्चित आम्ही देवानंद भाऊंना या तुळजापूर तालुक्याचा आमदार केल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आम्ही धरलेला आहे.